सासरच्या लोकांनी वीस लाख रुपये नवीन कंपनीसाठी मागितले आणि ते पैसे देऊ शकत नसल्याने सासरच्या छळाला कंटाळून आज स्नेहाने आपलं आयुष्य संपवलं. वैष्णवी हगवणे प्रकरणातल्या ज्या जखमा होत्या त्या आत्ता कुठे जर अशा खपल्या धरता आहेत तोवरच पुण्यात अजून एक ही घटना घडली. ह्या सगळ्या घटना किंबहुना दर दिवसाआड ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत, कधी खून, कधी बलात्कार, कधी मारामारी, कधी विनयभंग, कधी अजून आत्महत्या, हुंडाबळी, पण या सगळ्यांमध्ये अजूनही म्हणावे तसा कायद्याचा वचक लोकांना बसत नाही. किंबहुना यावर काय रिमेडी शोधून काढावी हे सरकार नावाच्या यंत्रणेला कळत नाही. आयोग नावाच्या यंत्रणेवर मी अजिबात रिमार्कच करायला जात नाही, कारण दोन दिवसांपूर्वी अतिशय चेकाळत, चेकाळत म्हणजे अतिउत्साहात Marathi शब्द आहे, अतिशय चेकाळत ज्या आयोगाच्या बाई आपली जिथे गरज नाहीये, जिथे आपला अधिकार नाहीये तिथे लुडबुड करत होत्या, त्या बाई मागच्या दोन चार महिन्यामध्ये जिथे सलग महिलांची प्रकरणं घडत आहेत त्यात अवाक्षरानेही व्यक्त झालेल्या नाहीत. मुद्दा हा आहे की काल वैष्णवी, आज स्नेहा, उद्या अजून कोण? जर पोलीस, सरकार आणि या संबंधित सगळ्या यंत्रणा अशा पद्धतीने फक्त सिलेक्टिव्हली राजकीय मुद्द्यांवर व्यक्त झाल्या आणि जिथे खरंच महिलांना न्याय देण्याची गरज आहे तिथे मात्र ते काम करण्याच्या ऐवजी इतर कुठल्या कामांमध्ये मशगूल असतील तर या सगळ्या महिलांना न्याय देणार कोण? आणि अशा पद्धतीने अजून किती वैष्णवी हगवणे, किती स्नेहा झगडे यांना आपला जीव गमवावा लागेल.